कवितेचं शीर्षक आहे तुझ्या विना कोणी नको. सोनचाफ्याच्या परिमळासारखं प्रत्येक श्वासात दरवळणारं, तुझ्या विना कोणी नको आयुष्य सुगंधी करणारं. सोनचाफ्याच्या परिमळासारखं प्रत्येक श्वासात दरवळणारं, तुझ्या विना कोणी नको आयुष्य सुंदर करणारं, सुगंधी करणारं. नजरेची भाषा उमसताना शब्दांचीही उणीव नसणारं, नजरेची भाषा उमगताना शब्दांचीही उणीव नसणारं, तुझ्या विना कोणी नको माझ्याशी रात्रंदिन बोलणारं, माझ्या अंतरंगात शिरताना अवघं आयुष्य व्यापणारं, माझ्या अंतरंगात शिरताना अवघं आयुष्य व्यापणारं, तुझ्या विना कोणी नको मला अंतर्बाह्य ओळखणारं, तुझ्या विना कोणी नको मला अंतर्बाह्य ओळखणारं. सगळेच एकाकी सोडताना सावलीसारखं नातं जपणारं, सगळेच एकटं सोडताना सावलीसारखं नातं जपणारं, तुझ्या विना कोणी नको मला सामावून घेणारं, तुझ्या विना कोणी नको मला सामावून घेणारं. सुखाचा प्रकाश पसरवणारं, दुःखाच्या तिमिरात चाचपडताना सुखाचा प्रकाश पसरवणारं, तुझ्या विना कोणी नको मला सौख्य मार्गावर नेणारं, तुझ्या विना कोणी नको मला सौख्य मार्गावर नेणारं. आणि शेवटच्या ओळी आहेत, माझ्या भावविश्वात वावरताना स्वतःचं अस्तित्वही विसरणारं, माझ्या भावविश्वात वावरताना स्वतःचं अस्तित्वही विसरणारं, तुझ्या विना कोणी नको माझं सर्वस्व असणारं, माझं सर्वस्व असणारं. धन्यवाद.